एस ए बी एचा महिला बास्केटबॉल चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस विजेता देश कोणता आहे? तर बघा या ठिकाणी बघा भारताने हा कप जिंकलेला आहे पहा चॅम्पियनशिपचा. तर याचा लॉंग फॉर्म काय होतं? साऊथ आशियन बास्केटबॉल असोसिएशन. याची तिसरी आवृत्ती होती आणि हा भारताने जिंकला म्हणून आपण या ठिकाणी हा प्रश्न घेतलेला आहे. तेवीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये भारत विजेता राहिलेला आहे आणि उपविजेता मालदीव हा देश राहिलेला आहे. ठिकाण कुठं? तर K D Jadhav indoor stadium Delhi या ठिकाणी याचं ठिकाण होतं आयोजनाचं. यामध्ये एकूण तीन संघ होते, भारत, मालदीव आणि श्रीलंका. भारताने अंतिम सामन्यामध्ये मालदीववर एकशे सात बत्तीस असा विजय मिळवलेला आहे. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, स्टार मारून लिहून ठेवायचा आहे पहा. सत्त्याण्णवे ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्तम चित्रपट कोणता ठरला आहे? तर अनोखा, ऑप्शन क्रमांक दोन अनोखा हा सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये अनोखा हा चित्रपट ठरलेला आहे. यामध्ये क्रमांक विचारला तर सत्त्याण्णव होता. ठिकाण कुठं? Dolby Theatre, Los Angeles, America या ठिकाणी. यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट बघा अनोरा हा ठरलेला आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक कोण? तर सीन बेकर. सर्वोत्कृष्ट अभिनेता अँड्रियन ब्रॉडी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोण राहिली? तर मिकी मेडिसन ही राहिली बघा. कोण? मिकी मेडिसन. सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीस ज्यामध्ये एमिलिया पेरेज, अनोरा आणि विकेंड यांच्या नावाने सर्वाधिक ऑस्कर जिंकलेले आहेत पहा. नेक्स्ट क्वेश्चन खूप महत्त्वाचा आहे. ज्येष्ठ लेखिका, प्रवास वर्णनकार डॉक्टर मीना प्रभू यांचं वयाच्या कितव्या वर्षी निधन झालं? तर वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, ज्येष्ठ लेखिका, प्रवास वर्णनकार डॉक्टर मीना प्रभू यांनी बघा पंच्याऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलेला आहे. राहत्या घरी अल्पशा आजाराने त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांनी कोणकोणती पुस्तकं लिहिली? तर इजिप्तायन, तुर्कनामा, ग्रीकांजली, चिनी माती, गाथा इराणी हे सगळं लिहिलं बघा. दुबई टेनिस चॅम्पियनशिप यामध्ये युकी भांबरीला पहिलं ए टी पी विजेतेपद मिळालेलं आहे बघा. युकी भांबरीने ए टी पी पाचशेचं पहिलं विजेतेपद पटकावलं. दुबईमध्ये अलेक्सी पोपीरिनसह पुरुष दुहेरीचं ट्रॉफी या ठिकाणी जिंकली आहे. पुढचा प्रश्न काय पहा, जागतिक वन्यजीव दिन केव्हा साजरा केला जातो? तर तीन मार्चला जागतिक वन्यजीव दिवस साजरा केला जातो. लक्षात ठेवा, तीन मार्चला. याची थीम काय दोन हजार पंचवीसची? वन्यजीव संवर्धन, वित्त, लोक आणि ग्रहामध्ये गुंतवणूक. युनायटेड नेशन जनरल असेंब्लीने वीस डिसेंबर दोन हजार तेरा रोजी आपल्या अडुसष्टाव्या अधिवेशनामध्ये जगामधील वन्य प्राणी आणि वनस्पतीबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी तीन मार्च हा दिवस जागतिक वन्यजीव दिन म्हणून घोषित केला होता.
त्याचबरोबर बघा, प्रत्येक वर्षी तीन मार्च रोजी जागतिक वन्यजीव दिन साजरा केला जातो. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये वन्यजीव आणि वनस्पतींच्या लुप्तप्राय प्रजातीचा आंतरराष्ट्रीय व्यापारावरील करारावर स्वाक्षरी झाल्याचा दा दिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे पहा. रणजी ट्रॉफी दोन हजार तेवीस चोवीस अतिशय महत्त्वाचा आहे बघा, स्टार मारून लिहून ठेवायचं आहे. रणजी ट्रॉफी दोन हजार तेवीस चोवीस विजेता संघ कोणता ठरला? तर विदर्भ. लक्षात ठेवा, विदर्भ. विदर्भ संघाने आज घरच्या मैदानावर रणजी ट्रॉफीचं तिसरं विजेतेपद जिंकलं आहे. याआधी दोन हजार सतरा ते एकोणीसमध्ये दोन वेळा विजेतेपद जिंकलं होतं आणि विदर्भ क्रिकेट संघटनेचा जामठा स्टेडियमवर तिसऱ्या रणजी ट्रॉफी विजेतेपदाला गवसणी घातली. यामध्ये विजेता विदर्भ राहिलेला आहे, उपविजेता केरळ आणि ठिकाण होतं नागपूर. लक्षात ठेवायचं आहे. विदर्भ संघाचा कॅप्टन कोण होतं? अक्षय वाडकर. केरळ संघाचा कॅप्टन सचिन बेबी. लक्षात ठेवायचं आहे. प्राणीमित्र राष्ट्रीय पुरस्कार, काय प्रश्न आहे? प्राणीमित्र राष्ट्रीय पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर राधेकृष्णा टेम्पल एलिफंट ट्रस्टला या ठिकाणी हा देण्यात आलेला आहे पहा. त्याच्यानंतर बघा, आत्ताच पाहिलं आपण एस ए बी ए महिला बास्केटबॉल चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस आपल्या भारताने जिंकली आहे. रणजी ट्रॉफी दोन हजार तेवीस चोवीसचं विजेतेपद कोणत्या देश संघाने जिंकलं? तर विदर्भाने जिंकलं आहे. मैत्री ॲप कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केलं आहे? तर बंदरे आणि जलमार्गने हे लॉन्च केलं आहे. नुकतेच कोणत्या राज्य सरकारने साक्षीदारांच्या संरक्षणासाठी साक्षीदार संरक्षण योजना दोन हजार पंचवीस सुरू केली? तर हरियाणा. हायड्रोजन वाहतूक पाईप विकसित करणारी हायड्रोजन वाहतूक पाईप विकसित करणारी देशातील पहिली कंपनी कोणती बनली आहे? तर टाटा स्टील ही बनली. कोण बघा, टाटा स्टील ही बनली आहे. इंटरनॅशनल रेडिओ बायोलॉजी कॉन्फरन्सचे आयोजन कोठे करण्यात आलं? तर दिल्ली या ठिकाणी बघा करण्यात आलं. नेक्स्ट पहा, कोणता दिवस हा परिवहन विभागाचा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो? तर एक मार्च. कोणता दिवस आहे बघा, एक मार्च. चंद्रावरील पाण्याचा शोध घेण्यासाठी नासाने कोणता उपग्रह लॉन्च केला आहे? लुनर ट्रेल ब्लेझर. लक्षात ठेवा, लुनर ट्रेल ब्लेझर. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीमध्ये कोणतं राज्य अव्वल ठरलं आहे? तर आपलं महाराष्ट्र राज्य अव्वल ठरलं आहे. कोणतं? महाराष्ट्र राज्य. लक्षात ठेवायचं आहे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रकल्प मंजूर आहे? तर छत्रपती संभाजीनगर. शिक्षा संजीवनी विमा योजना कोणत्या राज्याने लॉन्च केली? तर राजस्थान राज्याने ही लॉन्च केली आहे. सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर तुहिन कांत पांडे. लक्षात ठेवा, तुहिन कांत पांडे. भारतामधील पहिली हायपरलूप टेस्ट ट्रॅक कोणी बनवली? तर I I T Madras आणि भारतीय रेल्वेने भारतामधील पहिली हायपरलूप टेस्ट ट्रॅक बनवली आहे.
नेक्स्ट पहा, हेरत उत्सव कोणत्या समुद्रातर्फे हेरत उत्सव हा कोणत्या समुदायातर्फे साजरा करण्यात येतो? तर काश्मीरी पंडित. नुकतेच कोणत्या देशाने ब्ल्यू व्हिसा जारी केला आहे? तर यू ए ई या देशाने बघा नुकतेच ब्ल्यू व्हिसा जारी केला आहे. सैन्य अभ्यास जल थल रक्षा दोन हजार पंचवीसचं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आलं आहे? तर गुजरात राज्यामध्ये करण्यात आलं आहे. कोणत्या? गुजरात.
काय प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाला कोणाचं नाव देण्यात आलं आहे? कौशल्य विद्यापीठ तर रतन टाटा, लक्षात ठेवायचं आहे, रतन टाटा सर यांचं बघा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाला या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या बँकेने भारताला पर्यावरण विकासासाठी पाचशे डॉलर्स पाचशे डॉलर दशलक्ष कर्ज मंजूर केलं आहे? काय प्रश्न आहे? त्याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी, आशियाई विकास बँक आपल्या या ठिकाणी करेक्ट आन्सर बघा, आशियाई विकास बँक. नेक्स्ट बघा, आंतरराष्ट्रीय तटस्थता दिन कधी पाळला जातो? आंतरराष्ट्रीय तटस्थता दिन तो ऑप्शन क्रमांक बी बारा डिसेंबर, लक्षात ठेवायचंय बघा, बारा डिसेंबरला पाळला जातो. महाराष्ट्रामधील पहिला जलपर्यटन प्रकल्प कोणत्या नदीवर सुरू करण्यात आला आहे? त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी वैनगंगा, लक्षात ठेवायचंय, वैनगंगा नदीवरती बघा पहिला जलपर्यटन प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. नेक्स्ट बघा, नुकतेच मंजूर झालेले वन नेशन वन इलेक्शन विधेयक लोकसभेमध्ये कोणी सादर केले? त्याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी अर्जुन राम मेघवाल, लक्षात ठेवायचं आहे अर्जुन राम मेघवाल यांनी सादर केलेला आहे. महाराष्ट्राच्या योग संघाने पाचव्या वरिष्ठ राष्ट्रीय योगासन क्रीडा अजिंक्यपद स्पर्धेमध्ये एकूण किती पदके मिळवली आहेत? त्याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक सी, लक्षात ठेवायचंय सात पदके या ठिकाणी मिळवलेले आहेत. नुकतेच कोणत्या देशाने महाशक्तिशाली हायपरसोनिक शस्त्रे निर्मित केले आहेत? काय प्रश्न आहे? नुकतेच कोणत्या देशाने महाशक्तिशाली हायपरसोनिक शस्त्रे निर्मित केले आहेत? तो ऑप्शन क्रमांक सी आपल्या भारताने बघा हे विकसित केलेले आहेत बघा महाशक्तिशाली हायपरसोनिक. झाकीर हुसेन यांचं बघा निधन झालं आहे, तर ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? आपल्या सगळ्यांना माहिती बघा तबलावादक होते. कोण होते? तबलावादक होते झाकीर हुसेन, लक्षात ठेवायचंय तबलावादक, समजलं? नेक्स्ट बघा, वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक्स परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आलं? वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आलं? याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी मुंबई या ठिकाणी करण्यात आलं होतं, लक्षात ठेवायचंय मुंबई. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने, काय प्रश्न आहे पहा, कोणत्या राज्याने मुख्यमंत्री महिला सन्मान योजना सुरू करण्याची घोषणा केली? याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी दिल्ली, लक्षात ठेवायचं दिल्लीने.
भारताचा बुद्धिबळपटू डी गुकेश, काय प्रश्न आहे बघा, भारताचा जो काही बुद्धिबळपटू आहे डी गुकेशने कोणत्या देशाच्या डिंग लिरेन याला चेकमेट करून जागतिक अजिंक्यपद या ठिकाणी विजेतेपद पटकवलं आहे? याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए चीन. लक्षात ठेवायचं आहे बघा, चीन या देशाचा होता तो, त्यांनी याला हरवलं बघा चीनच्याला. विधान परिषदेच्या सभापतीपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तो ऑप्शन क्रमांक सी राम शिंदे. लक्षात ठेवायचं आहे विधान परिषद, लक्षात ठेवायचं बघा विधान परिषद सभापती कोण म्हणले? राम शिंदे. पुढचा प्रश्न बघा दोन हजार चोवीस चा अतिशय I am P प्रश्न आहे. दोन हजार चोवीस चा पुण्यभूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? कोणता? पुण्यभूषण पुरस्कार. याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए, लक्षात ठेवायचं आहे डॉक्टर विजय भटकर यांना हा देण्यात आलेला आहे. पहा, अलीकडे भारताने आपलं पहिले चोवीस बाय सेवन धान्याचे एटीएम म्हणजे चोवीस तास कोणत्या राज्यामध्ये सुरू केलंय बघा धान्याचं एटीएम? याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी ओडिसा या ठिकाणी केलेला आहे. दोन हजार चोवीस चा मराठी साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला मिळाला? जो काही दोन हजार चोवीस चा आहे बघा मराठी साहित्य अकादमी पुरस्कार हा कोणाला मिळाला आहे? तर सुधीर रसाळ. लक्षात ठेवायचं आहे सुधीर रसाळला हा मिळाला आहे. नेक्स्ट बघा आशियामधील पहिला नॅशनल जिओ सायन्स म्युझियम कुठे साकार करण्यात आला? त्याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी मध्य प्रदेशमध्ये. लक्षात ठेवायचं बघा आशियातील पहिला नॅशनल, लक्षात ठेवा नॅशनल जिओ सायन्स म्युझियम कुठं? मध्य प्रदेशमध्ये या ठिकाणी साकार करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे नेपाळचे पंतप्रधान खालीलपैकी कोण आहेत? नेपाळचे पंतप्रधान कोण आहेत बघा के पी शर्मा ओली. लक्षात ठेवायचं राईट आन्सर काय ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न आहे बघा भारताने पूर्वेकडील क्षेत्रामध्ये आयोजित केलेल्या तिरंगी तिरंगी सैन्य सरावाचे नाव काय आहे? तर पूर्वेकडील बघा कुठं? पूर्वेकडील क्षेत्रामध्ये. याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक अग्निपथ वायुशक्ती युद्ध तिरंगा का पूर्वी प्रहार. त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी पूर्वी प्रहार. काय बघा पूर्वी प्रहार आपलं याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी आपलं करेक्ट आन्सर राहील. पुढचा प्रश्न आहे पहा जागतिक रेडिओग्राफी दिन. तर बघा जागतिक रेडिओग्राफी दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? कोणता? रेडिओग्राफी. त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी आठ नोव्हेंबर. लक्षात ठेवायचं बघा आठ नोव्हेंबर.
कोणत्या सरकारी संस्थेने नवी दिल्ली येथे दहशतवाद विरोधी परिषद दोन हजार चोवीस आयोजित केली? दोन हजार चोवीस आयोजित केली. याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी, राष्ट्रीय तपास संस्था. आलं लक्षात? एक्सरसाइज स्पीच ब्लॅक दोन हजार चोवीस आयोजन कोणत्या देशाने केले? काय प्रश्न बघा, एक्सरसाइज स्पीच दोन हजार चोवीस आयोजन. बरोबर उत्तर बघा ऑप्शन क्रमांक सी, लक्षात ठेवायचंय. कोणी केलं बघा, ऑस्ट्रेलियाने याचं आयोजन केलेलं आहे. सशस्त्र सीमा बलचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सशस्त्र, याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी अमृत मोहन प्रसाद. ऑप्शन क्रमांक सी अमृत मोहन प्रसाद याचं बरोबर उत्तर आहे. नेक्स्ट बघा लिग्नोसॅट, काय प्रश्न बघा, लिग्नोसॅट नावाचा जगातील पहिला लाकडी उपग्रह कोणत्या देशाने विकसित केला आहे? सगळ्यांनी या ठिकाणी प्रश्न नोट डाऊन करून घ्या, अतिशय I am P प्रश्न आहे बघा. कोणता आहे बघा, लाकडाचा उपग्रह या ठिकाणी बनवलेला आहे आणि त्या बनवलेल्या उपग्रहाचं नाव आपल्याला या ठिकाणी कोणत्या देशाने बनवलेलं आहे? तर जपानीच. बघा जपानाने हे बनवलेलं आहे. राष्ट्रपतीकडून नुकतीच संजीव खन्ना यांना सरन्यायाधीश पदाची शपथ देण्यात आली, तर ते कितवे सरन्यायाधीश म्हणून त्यांनी शपथ घेतली आहे? कितवे सरन्यायाधीश आहेत? तो ऑप्शन क्रमांक सी एक्कावन्न. लक्षात ठेवायचं, ऑप्शन क्रमांक सी एक्कावन्न. अतिशय महत्वाचा प्रश्न आहे बघा, सगळ्यांनी या ठिकाणी लिहून ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, रेल्वेच्या अंतर्गत चालवल्या जाणाऱ्या ऑपरेशन मधील ऑपरेशन उपलब्ध कशाशी संदर्भामध्ये? कोणतं ऑपरेशन उपलब्ध, ऑपरेशन उपलब्ध कशा संदर्भामध्ये आहे? तो ऑप्शन क्रमांक सी अवैधरित्या तिकीट विक्री करण्याविरुद्ध, जे काही तिकीट आहे बघा त्या अवैधरित्या विक्री करतात त्यांच्या विरुद्ध पहा. पुढचा प्रश्न खूप महत्वाचा आहे, सगळ्यांनी नोट डाऊन करून ठेवा. विंदा करंदीकर, काय प्रश्न आहे बघा, विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस हा कोणाला देण्यात आला? तो खूप महत्वाचा प्रश्न आहे बघा, विंदा करंदीकर. याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी डॉक्टर रवींद्र शोभने. लक्षात ठेवा, डॉक्टर रवींद्र शोभने यांना बघा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट पहा, डब्ल्यू एच ओ ने जगातील पहिला कुष्ठरोग मुक्त देश म्हणून कोणत्या देशाचं नाव घेतलेलं आहे? डब्ल्यू एच ओ म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. तर बघा कोणता आहे तो पहिला देश? तर जॉर्डन देश हा पहिला कुष्ठरोग मुक्त देश म्हणून या ठिकाणी घोषित झालेला आहे बघा, जॉर्डन. पुढचा प्रश्न आहे बघा, केंद्रीय सांख्यिकी मंत्रालयाच्या अहवालानुसार मागील सहा वर्षामध्ये कोणत्या राज्यामध्ये रोजगाराच्या संधीचं प्रमाण सर्वात कमी आहे? तर सगळ्यात सहा वर्षामध्ये सगळ्यात कमी रोजगार कोणत्या ठिकाणी आहे?
याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, उत्तर प्रदेश आणि गुजरातमध्ये बघा सगळ्यात सर्वात कमी रोजगार आहेत पहा. दोन हजार चोवीस मध्ये सर्वाधिक आयकर भरणारा अभिनेता कोण ठरला? इन्कम टॅक्स भरणारा सर्वात जास्त तर कोण आहे बघा ऑप्शन क्रमांक शाहरुख खाननी सगळ्यात जास्त टॅक्स भरलेला आहे. जागतिक कृषी निर्यात भारताचे कितवे स्थान आहे बघा? कृषी निर्यातीमध्ये भारताचं स्थान किती आहे? तर ऑप्शन क्रमांक डी किती आहे बघा, आठवे स्थान आहे. चोपन्नवी जीएसटी परिषद कोठे भरण्यात आली होती? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए नवी दिल्ली. लक्षात ठेवायचं नवी दिल्ली. देशामधील पहिली अमृत भारत एक्सप्रेस रेल्वे कुठून कुठपर्यंत सुरू झाली आहे? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी अयोध्या ते दरभंगा. लक्षात ठेवायचं आहे अयोध्या ते दरभंगा. महिलांना कामाच्या ठिकाणी अधिक सुरक्षित करण्याचं तसेच लैंगिक छळाच्या तक्रारीची नोंद करण्यासाठी केंद्र सरकारने कोणतं पोर्टल चालू केलं आहे? तर कोणतं पोर्टल चालू केलं आहे? तर ऑप्शन क्रमांक डी शी बॉक्स. लक्षात ठेवायचंय शी ही म्हणजे तो आणि शी म्हणजे ती, बरोबर आहे की नाही? म्हणजे तिचा बॉक्स. पुढचा प्रश्न आहे बघा, नवी दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री कोण आहेत? मुख्यमंत्री विचारल्यात तर ऑप्शन क्रमांक सी आतिशी मर्लेना. आतिशी मर्लेना आहे. मानवी हक्क दिवस दहा डिसेंबर दोन हजार चोवीस बघा दोन हजार चोवीस ची थीम काय होती? मानवी हक्क दिन दोन हजार चोवीस ची थीम. याचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक ए, लक्षात ठेवा our right our future right now. काय बघा ऑप्शन क्रमांक ए आपलं करेक्ट आन्सर आहे. आरबीआय बँक चे नवीन गव्हर्नर म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे बघा? आरबीआय चे नवीन गव्हर्नर, अतिशय I am P प्रश्न आहे बघा. याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी संजय मल्होत्रा. लक्षात ठेवायचं आहे बघा संजय मल्होत्रा आपलं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी. महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये, काय प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये पानपिंगळी वनस्पती आणि हरभऱ्याला जी I tag प्राप्त झाला आहे? अतिशय I am P प्रश्न बघा जी I tag या ठिकाणी. त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक काय प्रश्न आहे बघा ऑप्शन क्रमांक बी आपलं करेक्ट आन्सर बघा अमरावती. अमरावतीमध्ये बघा पानपिंगळी वनस्पती आणि हरभरा चना. नेक्स्ट बघा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे पंचवीसावे अध्यक्ष कोण आहेत, कोण होते? पंचवीसावे कोण होते? तर ऑप्शन क्रमांक सी शक्तिकांत दास होते बघा. हा सुद्धा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय पंचायत पुरस्कारांमध्ये महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? काय प्रश्न आहे बघा, राष्ट्रीय पंचायत पुरस्कारामध्ये. याचा करेक्ट उत्तर बघा ऑप्शन क्रमांक बी, कितव्या बघा, द्वितीय म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर आहे. कितव्या? दुसऱ्या. नेक्स्ट पहा, नुकतेच राहुल नार्वेकर यांची विधानसभेचे नवीन अध्यक्ष म्हणून निवड झाली, तर ते सलग दुसऱ्यांदा निवडून येणारे संयुक्त महाराष्ट्राचे कितवे अध्यक्ष ठरले आहे? कितवे ठरले आहेत बघा ऑप्शन क्रमांक बी हे दुसरे ठरलेले आहेत. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? काय प्रश्न आहे, दोन हजार चोवीस चा इंदिरा गांधी पुरस्कार. याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए मिशेल बॅचले. कोणाला बघा ऑप्शन क्रमांक ए मिशेल बॅचले यांना. नेक्स्ट बघा, कोणत्या ठिकाणी अष्टलक्ष्मी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे? कोणता? अष्टलक्ष्मी. याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक ए दिल्लीमध्ये हा आयोजित करण्यात आलेला आहे बघा. कुठं? दिल्लीमध्ये. कसोटी क्रिकेटमध्ये पाच लाख धावा करणारा इतिहासामधील पहिला संघ कोणता ठरलाय बघा कसोटी क्रिकेटमध्ये? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी इंग्लंड. लक्षात ठेवायचं आहे इंग्लंड याचा करेक्ट आन्सर आहे. पहा, आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन कधी साजरा केला जातो? काय प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन. बरोबर उत्तर बघा ऑप्शन क्रमांक ए नऊ डिसेंबर. लक्षात ठेवायचं बघा, आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस नऊ डिसेंबरला असतो. जागतिक आरोग्य दिनाची दोन हजार चोवीस ची थीम काय आहे? काय बघा, माझे आरोग्य माझा अधिकार. लक्षात ठेवायचंय, माझं आरोग्य माझा अधिकार. देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे एकवीसवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, तर ते सर्वप्रथम आमदार केव्हा झाले होते? फडणवीस देवाभाऊ कधी आमदार झाले होते देवेंद्र फडणवीस? त्याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये आपलं करेक्ट आन्सर बघा. लक्षात ठेवायचं एकोणीसशे नव्याण्णव मध्ये. संविधान निर्मितीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने कोणत्या दोन प्राचीन भाषेमध्ये संविधानाच्या प्रत अनुवादित करण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक बी मैथिली आणि संस्कृत या दोन भाषेमध्ये बघा या ठिकाणी प्राचीन भाषेमध्ये या ठिकाणी अनुवादित करण्यात आलेले आहे. नुकतेच डोनाल्ड ट्रम्प यांची अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवड झाली, तर त्यांनी अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांनी शपथ घेतली आहे? तर लक्षात ठेवा सत्तेचाळीसवे. कितवे बघा सत्तेचाळीसवे. फुटबॉल क्षेत्रामधील अतिशय प्रतिष्ठेचा बॅलंडिओ पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणाला प्रदान करण्यात आला? कोणता? बॅलंडिओर हा जो काही पुरस्कार आहे. अतिशय I am P प्रश्न आहे बघा.
त्याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन्स क्रमांक बी, लक्षात ठेवायचं आहे रॉड्री. रॉड्रीला बघा या ठिकाणी बॅलन डी'ओर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे बघा. नुकतेच आशियाई विकास बँकेचा एडीबी चे नवीन सदस्य देश कोणता बनलेला आहे एडीबीचा? त्याचं करेक्ट आन्सर बघा इस्रायल. लक्षात ठेवायचं बघा, इस्रायल हा देश एडीबीचा, लक्षात ठेवायचं एडीबीचा नवीन सदस्य देश बनलेला आहे. नुकतेच कोणत्या देशाची मलेरिया मुक्त देश म्हणून डब्ल्यू एच ओ ने घोषणा केली आहे दोन हजार चोवीस मध्ये मलेरिया मुक्त दिन म्हणून? याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन्स क्रमांक डी इजिप्त. इजिप्त हा मलेरिया मुक्त झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, I C C T twenty world cup दोन हजार चोवीस हा कोणी जिंकलेला आहे बघा. काय प्रश्न आहे? I C C महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप. याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन्स क्रमांक बी, लक्षात ठेवा न्यूझीलंड आपलं करेक्ट आन्सर आहे पहा. जागतिक रेबीज दिन हा केव्हा असतो? काय प्रश्न आहे? जागतिक रेबीज दिन केव्हा असतो? अठ्ठावीस सप्टेंबर, लक्षात ठेवायचं आहे अठ्ठावीस सप्टेंबरला या ठिकाणी जागतिक रेबीज दिवस असतो. जागतिक पर्यटन दिवस एकदम सोपा प्रश्न आहे बघा, पर्यटन दिवस कधी असतो? तर सत्तावीस सप्टेंबर, सत्तावीस सप्टेंबरला असतो. रत्नागिरी जिल्ह्यामधील कोणत्या गावाला कृषी पर्यटनासाठी सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार प्राप्त झाला आहे? तर कोणत्या गाव आहे बघा? कद्रे गाव आहे रत्नागिरी मधलं. कोणतं बघा? कद्रे गाव.